नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser लोकनीती. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि महाराष्ट्रामध्ये 31 जागा लोकशाही महाविकास आघाडीला मविआला मिळाल्या. एक सगळा आनंदोत्सव साजरा झाल्याच्या नंतर आता 10-15 दिवस उलटत आहेत त्या सगळ्या गोष्टीला, आणि जो पहिला गमतशीर आणि असा प्रश्न समोर उपस्थित राहिला की ह्या 31 खासदारांचं करायचं का? तुम्हाला असं वाटेल की हे काय सांगणं झालं, त्यांना एवढा विजय मिळालेला आहे, 31 खासदार लाभलेले आहेत, आनंदोत्सव साजरा होत आहे, करायचं काय म्हणजे काय? कारण मी तुम्हाला सांगतो की ज्या कोणाला थोडेसे जुने निवडणुका, जुने आकडेवारी आणि राजकारणाची थोडीशी माहिती त्यांना आठवत असेल, 1998ला आम्ही वारंवार त्याचा उल्लेख करतो की पवारांच्या संपूर्ण आयुष्यातली एकमेव जी चांगली सकारात्मक अशी खेळी होती ती म्हणजे 1998ची लोकसभा निवडणूक. तेव्हा केंद्रामध्ये वाजपेयीचं सरकार आलेलं होतं 13 म्हणजे, आणि खाली म्हणजे तेव्हा आधीचं जे सरकार होतं ते पडलेलं होतं गुजरातचं, आणि नंतर जे वाजपेयीचं सरकार आलं ती निवडणूक मी तुम्हाला सांगतो 98ची. आणि महाराष्ट्रामध्ये तेव्हा भाजप सेना युतीचं सरकार होतं, म्हणजे पहिल्यांदाच काँग्रेसची सत्ता गेलेली होती. असं एक प्रतिकूल वातावरण असताना महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाली. शरद पवारांनी काँग्रेसची 1-2 नाही तब्बल 33, पवार तेव्हा काँग्रेसमध्ये होते, 4 रिपब्लिकन पक्षाचे नेते, मी परत परत ती नावं आता सांगत नाही, आणि एक मला वाटतं ह्याचा शेतकरी कामगार पक्ष शेकापचा रामशेठ ठाकूर अलिबागमधून, असे 38 खासदार निवडून आणले होते आणि 10 विरोधी पक्षाचे, 6 भाजपचे आणि 4 शिवसेनेचे. इतकं त्यांनी पानिपत केलं भाजप सेना युतीचं, आणि केंद्रामध्ये मात्र परत त्यांचं सरकार आलेलं होतं. आता आश्चर्याची गोष्ट अशी की ज्या पवारांनी 38 खासदार निवडून आणले, पवारांवरती वारंवार टीका करणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं. आता पवारांना लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेतापद दिलं गेलं, कॅबिनेट मिनिस्टरचा रँक काँग्रेसच्या वतीनं, एवढं मोठं सगळं झाल्याच्या नंतर आता अडचण पुढे आहे. जी शोकांतिका पवारांना तोंड द्यावी लागली, ह्याच्यामध्ये एरवी आम्ही पवारांवरती टीका करतो, पण आता हा दोष काँग्रेस पक्षाचा कसा होता बघा. ज्या पवारांनी महाराष्ट्रामधून काँग्रेसला इतकं चांगलं असं यश मिळवून दिलं, त्या पवारांना विरोधी पक्षनेतापद दिल्याच्या नंतर त्या सरकारवरती अविश्वासाचा ठराव आला. अवघ्या एक मताने ते वाजपेयींचं सरकार कोसळलं. आता हे सरकार कोसळल्याच्या नंतर ज्यांनी तो अविश्वासाचा ठराव आणला त्या काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी मिळून जाऊन राष्ट्रपतीकडे जाऊन काय दावा करणे आणि सत्ता स्थापन करणे, कारण की तुम्ही ते सरकार आधीच पाडलेले, आता तुमची जबाबदारी. त्याप्रमाणे हे तिथे गेले दावा करायला. आता अडचण पुढची लक्षात घ्या, त्यावेळी शरद पवारांना बरोबर घेतलेलं नव्हतं.
सोनिया गांधींनी प्रत्यक्ष विरोधी पक्ष आपल्या पक्षनेता आपल्याच पक्षाचा असलेला कॅबिनेट मिनिस्टरचा रँक आहे पवारांसारखा ज्येष्ठ नेता बरोबर घेतला नाही. गुलाम नबी आझाद आणि बाकीचे लोक बरोबर घेऊन सत्ता स्थापनेचा दावा केला. राष्ट्रपतींनी 272 खासदारांची यादी मागितली, मुलायम सिंगांनी नकार दिला आणि तेही सरकार कोसळलं. 13 महिन्यात परत निवडणुका घ्यायची वेळ आली. ही सगळी परिस्थिती. आता ही पार्श्वभूमी मी का सांगतोय तुम्हाला लक्षात घ्या. तेव्हा 38 होते खासदार, ही सगळी पवारांची चतुराई होती. आता महाविकास आघाडीमध्ये जे श्रेय सगळे पवारांना देतात, आपण मान्य करू, मी पण मान्य करतो, हे श्रेय पवारांचं आहे निश्चितच, त्यांची जिद्द आहे एकदम बरोबर. जे काही त्यांनी जाती विभागणी करून दाखवली, दलितांची मतं मिळवली, मुसलमानांची मतं मिळवली, सगळं खरं आहे. आता त्यांच्या हातामध्ये 31 खासदार आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे पवार तेव्हा काँग्रेसमध्ये होते, तेव्हाही त्यांना 38 खासदार हाती असताना काहीच करता नाही आलं केंद्रामध्ये. आता पवारांच्या हाताशी 31 खासदार आलेले आहेत महाविकास आघाडीचे. केंद्रामध्ये जेव्हा सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या, भाजपला स्वतःचं बहुमत नव्हतं, एनडीएला बहुमत होतं. एकीकडून नितीश कुमार, एकीकडून चंद्रबाबू नायडू, काय करतील काय नाही ते ह्याचा भाग होते. हे सगळं चालू असताना पवारांची मात्र कुठलीच आणि काहीच दखल राष्ट्रीय पातळीवरती घेतल्या गेली नाही. ज्या पवारांनी 48 पैकी 31 खासदार निवडून आणण्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावली, त्या पवारांना त्यावेळी जेव्हा त्यांच्या पाठीशी 31 खासदार आहेत, कुठलीही किंमत केंद्रात दिल्या गेली नाही. ह्याच्या आधी सुद्धा जेव्हा त्यांच्या पाठीशी 38 खासदार होते तेव्हा ही किंमत दिल्या गेलेली नव्हती. हे एक महाराष्ट्राचं काय म्हणावं कळत नाही की जेव्हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धती हे दोन म्हणजे विशेषतः काँग्रेसच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे. जेव्हा जेव्हा काँग्रेस पूर्णपणे किंवा मोठ्या प्रमाणावरती केंद्रामध्ये काँग्रेसच्या पाठीशी उभे राहिली महाराष्ट्रातली काँग्रेस, प्रत्यक्ष लोकप्रतिनिधी निवडून आले, आमदार निवडून आले. वसंतराव नाईकांच्या नंतर तर एकाही मुख्यमंत्र्याला, काँग्रेसच्या मुख्यमंत्र्याला कुणीच, म्हणजे त्याच्यातलं जबाबदार केंद्रातले नेते धरा, राज्यातले धरा, कोणी धरा, 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करू दिलेला नाही. शेवटी वैतागून शरद पवार बाहेर पडले. त्याच्यामध्ये पवारांवरती दोष देणाऱ्यांनी बिलकुल द्यावं, आमच्यासारखे टीका नेहमी करतात, पण ह्याचं उत्तर ह्या टीकाकारांनी द्यावं की जेव्हा पवारांकडे 38 खासदार होते 1998ला आणि ते सरकार कोसळल्याच्या नंतर 99ला जेव्हा पर्यायी सरकार स्थापनेचा वेळ आला तेव्हा पवारांना विचारलं का गेलं नाही, ही एक फार मोठी शोकांतिका आहे. आणि आता सुद्धा जेव्हा की विरोधकांची आघाडी बळकट झालेली आहे, 233 इतकी प्रचंड मोठी संख्या लोकसभेमध्ये प्राप्त झालेली आहे, या सध्याच्या आघाडीला काठावरचं बहुमत आहे, त्यात पक्षाला स्वतःचं बहुमत पडे असं असताना सुद्धा अतिशय शांतपणे ते सरकार स्थापन झालं. पहिले 1 ते 7 जी महत्वाची पदं आहेत ती सगळीच्या सगळी भाजपकडे राहिली. सरकारची जी मूळ चौकट आहे 14, 19 आणि 24 त्याच्यामध्ये काहीच फरक पडला नाही. म्हणजे तुम्ही सगळी ती मंत्रिपदं बघा, स्वतः नरेंद्र मोदी, त्याच्यानंतर ज्येष्ठ ते क्रमानुसार राजनाथ सिंग, त्याच्यानंतर अमित शाह, त्याच्यानंतर नितीन गडकरी, त्याच्यानंतर निर्मला सीतारामन, त्याच्यानंतर कृषी मंत्री म्हणून आता नवीन घेतलेत पण त्यांच्याकडेच ते खाता राहिलेलं होतं आधीपासून भाजपकडेच, शिवराज सिंग चौहान, हे सगळे अश्विनी वैष्णव रेल्वे मंत्री, तुम्ही ह्यामध्ये कुठंच काही फरक पडलेला नाही. 1 पासून 7 क्रमांकापर्यंत लाईनीनं पूर्णपणे जी चौकट आहे सत्तेची, जी बळकट तशाला तशी राहिली, काहीच फरक पडू शकला नाही. आणि नेमकं अशा वेळी महाराष्ट्रातून विरोधी पक्षांचे सत्तेच्या विरोधातले असलेले इतके मोठे खासदार निवडून आलेले आहेत आणि त्यांना काही एक भूमिका बजावायला तिथे नाही. आता मी नेमका जो मुद्दा उपस्थित करतो तो इथे होतो आहे. आता जी गडबड, जी अस्वस्थता विजय मिळून सुद्धा एका अर्थाने इतक्या मोठ्या जागा जिंकून सुद्धा करायचं काय हे न कळल्यामुळे प्रत्यक्ष महाविकास आघाडीत सुरू झालेली आहे. या बैठकीला नाना पटोले कशा अनुपस्थित राहिले आणि ते सगळं प्रकरण आता जे समोर येतं आहे त्याच्यातूनच हे दिसून येते. 1, 2 नाही तब्बल 13 जागा केरळच्या खालोखाल 2 नंबरच्या जागा महाराष्ट्रातून निवडून गेलेल्या आहे. हे जे यश काँग्रेसला लाभलेलं आहे ते इनकॅश करायचं असेल तर त्याच्यासाठीची जी काही वातावरण सगळी निर्मिती करायची आहे किंवा कार्यकर्ते तयार करायचे आहेत गावोगाव, ह्याची काहीच तयारी नाहीये. आणि हे सगळं जे नेतृत्व पवारांकडे आहे त्यांच्याकडे स्वतःचे 8 खासदार आहेत, हे सगळं ठीक आहे, पण आत्ताच काँग्रेसमधले हे जे बाकीचे सगळे लोक आहेत आणि पवारांचं आणि काँग्रेसचं जे सगळं जुनं भांडण आहे तेच परत आता उफाळून येताना दिसतं आहे. पुन्हा ह्याच्यातला तिसरा कोण म्हणजे उद्धव ठाकरेंचं. उद्धव ठाकरेंच्या सगळ्या मतदारांमध्ये आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक अस्वस्थता अशी आहे की मोठ्या प्रमाणात मुस्लिमांनी तुम्हाला मतदान केलं, आज तुम्ही तिथे आहात म्हणून तुम्हाला केलं ठीक आहे, उद्या दुसरा पर्याय उभा राहिला तर ताबडतोब ते मुस्लिम मतदार तिथून निघून जातील. मग उद्धव ठाकरेंच्या हातात काय शिल्लक राहिलं? bhau torsekar आंनी फार चांगला मुद्दा तो उपस्थित केलेला आहे, आजच्याच व्हिडिओमध्ये आहे तो. म्हणजे ही जी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे की महाविकास आघाडीमध्ये इतका मोठा विजय मिळून सुद्धा अस्वस्थता आहे, ह्याचं नेतृत्व पवारांनी केलं होतं पण प्रत्यक्ष पवारांच्या हातामध्ये आता काही सूत्र राहिलेली नाहीत, काँग्रेसवाले पवारांना ऐकायला तयार नाहीत. आणि शिवसेनेची अडचण अशी आहे की ते तर तेव्हा तिकडून काय शपथविधीला गेले नाहीत आणि दुसरीकडून इकडून इंडिया आघाडीचं जे राष्ट्रीय पातळी होती जे काय सगळं चालू आहे त्याच्यामध्ये तशा अर्थाने अजूनही उद्धव ठाकरेंना कोणी मानाचं स्थान दिलेलं नाही. 9 खासदार त्यांच्या हाताशी आहेत.
तिकडं काँग्रेस स्वतः ज्या ठिकाणी, म्हणजे हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, जिथे काँग्रेसची संख्या वाढते जसं केरळमध्ये, ते बरोबर त्यांच्या तिथल्या प्रादेशिक पक्षाचा बरोबरचा असो की दुसरा असो त्याच्या घात करतात. आता त्या दृष्टीने उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा त्यांची थोडी संख्या वाढली की त्यांना आता वेगळं स्वतंत्र लढायचे तिथं वेध लागलेले आहेत. केरळमध्ये तर काय प्रश्नच नाही, त्यांचे एवढे मोठे खासदार निवडून आलेले आहेत. महाराष्ट्रात त्यांचे एवढे मोठे खासदार निवडून आलेले आहेत. तीन राज्यांमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांच्या महत्वाकांक्षेला पंख फुटलेले आहेत. मग अशा वेळी उद्धव ठाकरे काय करणार? म्हणजे हा जो तिढा आता महाविकास आघाडीचा होऊन बसलेला आहे, म्हणजे ते बोरकरांनी एका कवितेमध्ये <laughs> म्हटलं होतं ना, सगळा यज्ञ संपल्यानंतर उरली हाती राखच कशी आणि कुंकू भाळी लागताच कशी आई झाली वेडी पिशी. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतरची जी सामाजिक परिस्थितीमध्ये भेदभाव उत्पन्न झाला होता त्याच्यावरचं ते वर्णन होतं. तसं इकडे चांगलं यश मिळालेलं आहे, पण ते यश इनकॅश करण्याच्या दृष्टीनं आणि समोर विधानसभा निवडणुकीला तोंड द्यायच्या दृष्टीनं या महाविकास आघाडीमध्येच अनुकूलता दिसत नसून फाटाफूटच समोर येते आहे. हे एक असं विचित्र असं दृश्य आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.